नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी आपण बघणार आहोत या गोणीचा रियूज आणि हे दोनच पीस आपल्याला लागणार आहेत आजच्या आयडियासाठी. तर याची लांबी रुंदी किती घेतलेली आहे ते सांगते. तर ती तीस इंच लांबी घेतलेली आहे आणि रुंदी घेतलेली आहे अकरा इंच. तशी मी गोणीवरती पण दिलेली आहे आणि इंच टेपने पण मोजून दाखवत आहे. तेहतीस बाय अकरा इंचचे दोन पीस घेतलेले आहेत. त्याचबरोबर आपल्याला इथे याला एक अस्तर आणि मेन फॅब्रिक म्हणून एक कपडा लागणार आहे. तर बघा, मी अशा पद्धतीने एक फॅब्रिक घेतलेला आहे. तर अस्तर आणि मेन फॅब्रिक दोन्हीसाठी मी एकाच साडीचा कपडा घेतलेला आहे. बघा, गोणी आपण अशा पद्धतीने मध्यभागी ठेवून द्यायची आणि त्यानंतर तिन्ही साईडने आपला हा कपडा जो एक्स्ट्रा आहे तो तिन्ही साईडने फोल्ड करून स्टिच करून घ्यायचा आहे. दुसऱ्या कपड्याला पण सेम त्याच पद्धतीने. आणि त्यासाठीच मी हा तीन बाजूने कपडा जो आहे ना तो वाढव घेतलेला आहे, म्हणजे दोन्ही रुंदीच्या आणि एक लांबीची साईड, म्हणजे जेणेकरून तो फोल्ड करता यावा त्यासाठी. तर चला अगोदर अगोदर आपण इथे टाचणी लावून घेऊ. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी इथे चारही ठिकाणी टाचण्या लावून घेतलेल्या आहे, म्हणजे फोल्ड करून आपल्याला यावरतीच स्टिच करायला सोपं जावं ना त्यासाठी. आता हे पण चारही साईडने स्टिच करून घेऊ. तुम्हाला हवं असेल तर मध्ये मध्ये पण टिपा देऊन घेतले तरी चालेल. तर चला शिलाई मशीनवरती दाखवते. तर दुसऱ्या पार्टवरती पण मी सेम याच पद्धतीने स्टिच करून घेते. ठीक आहे, तर चला दुसरा पार्ट स्टिच झाल्यावरती दाखवते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दुसऱ्या पार्टला पण मी स्टिच करून घेतलेला आहे चारही साईडने. ठीक आहे, आता ही पुढची प्रोसेस मी तुम्हाला खाली दाखवते, शिलाई मशीनवरती व्यवस्थित दाखवता नाही येणार. तर यानंतर मैत्रिणींनो आपल्याला लांबीनुसार या कापडाचा सेंटर काढून घ्यायचा आहे. तर बरोबर सेंटरला मी इथे एक मार्क करून घेते. तर लांबीनुसार मार्क केलं, आता रुंदीनुसार पण आपल्याला अशा पद्धतीने सेंटरला एक मार्क करून घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि ह्या कापडाला जसं आपण सेंटर मार्किंग केली ना सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या पार्टला पण आपण अगोदर एक लांबीनुसार फोल्ड करून मार्क करू आणि नंतर एक रुंदीनुसार फोल्ड करून मार्क करून घेऊ या पद्धतीने. आणि दोन्हींचा सेंटरला सेंटर आपल्याला मॅच करून घ्यायचं आहे बघा. आणि ते कशा पद्धतीने मी ठेवलेलं आहे ते या पद्धतीने सेंटरला सेंटर मॅच करायचं आणि अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचं. तर ही ना आतली बाजूच बाहेरून गेली होती म्हणून मी अशा पद्धतीने ठेवला कपडा. आता यावरती आपल्याला टाचणी लावून घ्यायची अगोदर आणि पूर्ण चौकोनाला आहे ती टीप मारून घ्यायची आहे. तर चला शिलाई मशीनवरती दाखवते.
अशा प्रकारे आपण हा चारही बाजूने स्टिच करून घेतलेला आहे बघा हा पार्ट. आता यानंतर आपल्याला हे जे दोन कॉर्नर आहे ते अशा पद्धतीने पकडायचे आणि यावरतीच स्टिच करून घ्यायचे आहे बघा या पद्धतीने. हे जे कडेकडेचे कॉर्नर आहेत ते अशा प्रकारे पकडून आपल्याला यावरती स्टिच करून घ्यायचे आहे. त्यानंतर इकडचा कॉर्नर पण आपल्याला सेम अशा प्रकारे पकडायचा आहे बघा या पद्धतीने आणि यावरतीच आपल्याला स्टिच करून घ्यायचे. तर चारही कॉर्नर सेम आपण असेच स्टिच करून घेऊया. तर अशा प्रकारे आपण ही चारही साईड आहे त्या स्टिच करून घेतलेल्या आहे आणि आतील साईडने बघा ते या पद्धतीने तयार झालेला आहे. ठीक आहे, अशा प्रकारे ऑर्गनायझर आहे ते रेडी झाले आहे. आता त्यानंतर मैत्रिणींनो हँडलसाठी मी पुन्हा इथे या साडीचा कपडा घेतलेला आहे. तर याची लांबी नऊ इंच घेतलेली आहे आणि रुंदी घेतलेली आहे पाच ते साडेपाच इंच. हे दोन हँडलसाठी दोन पार्ट घेतलेले आहे. ठीक आहे, आणि हा आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. या पद्धतीने हँडल स्टिच करून घ्यायचे आणि इथे दोन्ही कडेला दोन लावायचे. तर चला स्टिच करते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दोनही बेल्ट आहेत ते मी स्टिच करून घेतलेले आहे. आता हे कडेने लावण्यासाठी बघा आपल्याला इथून याचा सेंटर काढून घ्यायचा आहे. तर हा अकरा इंच येत आहे, तर अकराचा सेंटर येतो आपला साडेपाच. तर साडेपाच इंचावरती एक मार्क करून घ्यायचं. तर सेंटरपासून दोन इंच इकडे आणि दोन इंच तिकडे अशी आपल्याला ही बेल्टची मार्किंग आहे ना ती करून घ्यायची आहे. ठीक आहे, या पद्धतीने. आणि इथेच आपल्याला बेल्ट आहे तो अशा पद्धतीने थोडासा फोल्ड करून घ्यायचा सुरुवातीला आणि अशा पद्धतीने लावून घ्यायचा. तर मी इथे ना अगोदर लगेचच टाचणी लावून घेते, म्हणजे स्टिच करायला सोपं जाईल. इकडनं बघा जो थ्रेड निघणारा पार्ट आहे तर तो मी थोडासा फोल्ड केला आणि इथे आपण टाचणी लावून घेऊ. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने सेंटर काढून घ्यायचा. सेंटरपासून दोन इंच इकडे दोन इंच तिकडे आणि टाचणी लावून घेऊ आणि स्टिच करून घेऊ. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी जे हँडल आहे ते स्टिच करून घेतलेले आहे. दोन्ही साईडने मशीन मागे पुढे करत लॉकची टीप देऊन घेतलेली आहे. फायनली आपले ऑर्गनायझर आहे ना ते बनवून रेडी झाले आहे. आतल्या साईडने पण पण तुम्ही बघू शकता किती मोठा असा स्पेस आहे. तुम्ही याच्यामध्ये कपडे ठेवू शकता, साडी ठेवू शकता किंवा लहान मुलं असतील तुमच्या घरी तर त्यांचे खेळणी वगैरे ठेवण्यासाठी पण याचा वापर करू शकता. आणि हँडल पण दिलेले आहेत आपण, जे की कॅरी करायला अगदी कम्फर्टेबल आहे.
तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही आयडिया ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर प्लीज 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 व्हिडिओला जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray. आता याचं शिवून फायनल माप सांगते. तर याची रुंदी आहे अकरा इंच आणि उंची पण आहे अकरा इंच. तर अकरा बाय अकरा इंचचे आपले चारही पीस आहे ते रेडी झाले. हा पण पार्ट मी मोजून दाखवते. तर बघा अकराच इंच आहे आणि उंची पण याची साडेदहा ते अकरा इंच आहे. तर अशा पद्धतीने रेडी झालेला आहे.